नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. सध्या ठरलं तर मग या मालिकेत लग्न सोहळ्याचे विशेष भाग आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी ही बदलली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. त्यात येत्या 9 फेब्रुवारीपासून ठरलं तर मग व लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा संगीत सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, या मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्णपणे बदललेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आता सायलीचा मेक ओव्हर करण्यात येणार आहे. या मालिकेत सायली ही नेहमी साडीतच दिसायची. आता आगामी येणाऱ्या भागात ती पूर्णपणे वेगळ्या लुकमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर काही प्रोमो स्टार प्रवाहाने शेअर केले असून सायली आणि अर्जुनची काही झलक या प्रोमोमध्ये दाखवली आहे. अर्जुनने शेरवानी तसेच सायलीने निळ्या रंगाचा घागरा परिधान केलेला पाहायला मिळत आहे. यावेळी सायली या लुकमध्ये खूप छान दिसत असून ती सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. तर मंडळी, तुम्ही अर्जुन आणि सायलीचा लग्न सोहळा पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.